नमस्कार मंडळी, आज आपण जंगली ranbhaji म्हणजेच pavsali ranbhaji पेव म्हणजेच पेवगा या भाजीची ओळख आणि रेसिपी बघणार आहोत. तर बघा, अशा प्रकारची ही भाजी असते आणि याला अशी फुलं येतात. तर ही भाजी कोवळी असताना याचे कोवळे कोवळे पानं घेतले जातात आणि याची भाजी आणि भजी केले जातात. तर आज आपण भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी या भाजीचे कोवळे पानं घेणार आहोत. तर ही भाजी जून झालेली आहे आणि ही फुलं याची ओळख आहे, म्हणून मी ही भाजीची फुलं आणि भाजी दाखवलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण आज भाजी बनवणार आहोत. भाजी बनवायला मी चवळी घेतलेली आहे. तर हे तीन चार तास आधी भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर अशी या पेवची पानं कोवळी कोवळी घ्यायची आहे, जी शेंड्यामध्ये येतात, अगदी कोवळी असतात. तर ती पानं आपल्याला तोडून घ्यायची आहे, स्वच्छ धुवून काढायची आहे आणि बारीक कापून घ्यायची आहे. त्याआधी तुम्ही स्वच्छ धुवून घ्या आणि बघा, याच्यामध्ये माती किंवा किडे वगैरे असू शकतात, तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, नीट बघून घ्यायची आहे आणि बारीक कापून घ्यायची आहे. तर या भाजीची टेस्ट कशी आहे तर तुम्हाला सांगते. कच्ची केळी ज्यावेळेस आपण खातो किंवा त्याची भाजी बनवतो तर त्या कच्च्या केळीचा जसा वास येतो किंवा ती खायला जशी लागते तशीच ही भाजी चवीला आहे आणि चिरताना तसाच वास येतो. एकाच भाजीच्या वेगवेगळ्या रेसिपी बनवल्या जातात, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तसेच या पानांचे भजी खूप छान लागतात. अर्धा चमचा जिरे ही भजी तयार होतात.
अप्रतिम चवीची पाच सहा लसूणच्या पाकळ्या, लाल.
तर बघा, भाजीसाठी आपण मिरची पावडर, एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे आणि वाटीभर चवळी भिजवून घेतलेली आहे. भाजी चिरून झालेली आहे. फोडणीसाठी आता एक किंवा दीड पळी तेल घ्यायचं. भाजी किती आहे त्यानुसार भाजीला तेल घ्यायचं आहे. तेल मस्त गरम झालेलं आहे. जिरे टाकलं आहे, लसूण टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे आणि कांदा मस्त कलर चेंज होईपर्यंत या फोडणीमध्ये परतायचा आहे. दरवर्षी पावसाळ्यामध्ये मी पावसाळी रानभाज्या घेऊन येत असते. त्याची रेसिपी, त्याची माहिती आणि रेसिपी हे सर्व मी आपल्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर आता आपण हळद टाकलेली आहे, लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे. तर लाल मिरची पावडर आणि मसाला हा एकत्र बनवलेला आहे, त्यामुळे मी तो मसाला म्हणजेच लाल मिरची पावडरचा मसाला घेतलेला आहे एक ते दीड चमचा. तर तुम्ही वेगळी लाल मिरची पावडर टाकू शकता आणि अर्धा चमचा गरम मसालासुद्धा टाकू शकता. त्यानंतर मसाला मस्त भाजून झाला की भाजी टाकायची आणि भाजी नीट या फोडणीमध्ये परतून घ्यायची.
पावसाळ्यामध्ये येणाऱ्या रानभाज्या, पावसाळी रानभाज्या आणि रानटी भाज्या अतिशय पौष्टिक असतात, कारण त्यामध्ये कुठल्याच प्रकारचं खत नसतं किंवा रासायनिक कीटकनाशकाची फवारणी नसते, म्हणून ते अतिशय पौष्टिक असतात आणि हेल्दी असतात आणि त्या आपल्या शरीरासाठी अतिशय आवश्यकसुद्धा असतात. त्यामध्ये असलेले आवश्यक घटक ते आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. आपलं पोट साफ होते, अनेक आरोग्याचे आपल्या समस्या आहेत त्या या भाज्यामुळे दूर होतात. रानटी पालेभाज्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे आपलं पोट साफ होते, पोटाचं आरोग्य व्यवस्थित राहते आणि मेन आपलं कारण पोट साफ होणे, त्याच्यामुळे कित्येक बिमाऱ्या उद्भवतात. पोट साफ नसलं म्हणजे आपण आजारी पडतो, तर आपलं पोट जर व्यवस्थित असलं तर इतर बिमाऱ्या आपोआप कमी होतात. म्हणून अशा प्रकारच्या पावसाळ्यात येणाऱ्या रानभाज्या आपण खायला पाहिजे. त्याची ओळख होणं आवश्यक आहे आणि त्या कशा बनवायच्या त्याचीही माहिती होणं आवश्यक आहे. विशेष म्हणजे ही भाजी कुठे विकायला नसते. ज्यांना माहिती आहे, जाणकार लोक आहेत, त्यांनाच या भाजीबद्दलची माहिती आहे, त्याच अशा प्रकारच्या भाज्या आणतात, बनवतात आणि खातात. परंतु मला माहीत असल्यामुळे मी ही भाजी आणलेली आहे, बनवलेली आहे आणि तुमच्यापुढे तुमच्यासमोर रेसिपी घेऊन आलेली आहे, जेणेकरून तुम्हालाही माहीत व्हावं, तुम्ही अशा प्रकारच्या भाज्या आणाव्या, बनवाव्या आणि खाव्या. अशा प्रकारच्या रानभाज्या ज्या सर्वसामान्य माणसांना माहीत नाही त्यांना माहिती व्हाव्या, हाच माझा उद्देश आहे. भाजी नीट परतून घेतल्यानंतर आपण चवळी टाकलेली आहे, आवश्यकतेनुसार पाणी टाकलेलं आहे आणि भाजी शिजवून घेतलेली आहे. जोपर्यंत आपली चवळी शिजत नाही तोपर्यंत भाजी शिजवायची आणि गरमागरम सर्व करायची. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता. बघा, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती तुमच्या मोबाईलवरती सहज येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.